शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मनोभावे करीतो पूजा, मनोभावे करीतो पूजा, एक रूपाने केशी राजा, एक रूपाने केशी राजा. त्याची महिमा न्यारी तो होई शेतकरी, त्याची महिमा न्यारी तो होई शेतकरी, दावे भक्ताच्या कामाला, भक्ताच्या कामाला माझा विठ्ठल डोलला. भक्ताच्या कामाला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, माझा विठ्ठल डोलला. न्याळून बघना कसा विठू दिसतो, न्याळून बघना कसा विठू दिसतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो. भाग्य मोठे भक्तदेव भेटे, भाग्य मोठे भक्तदेव भेटे, सुख झाले या मनाला, सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला. सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. भक्तीचा भुकेला उभा विटेवर, प्रेमाने खाईल भाजी भाकर. भक्तीचा भुकेला उभा विटेवर, प्रेमाने खाईल भाजी भाकर. हरिनामाचा उत्सव आला, हरिनामाचा उत्सव आला. जगजेठी जीव धन्य धन्य झाला, जगजेठी जीव हा धन्य धन्य झाला. धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. हरिनामा उत्सव आला, हरिनामा उत्सव आला. जगजेठी जीव धन्य धन्य झाला, जगजेठी जीव धन्य धन्य झाला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, शेतात देवाला आनंद झाला. न मळा हा बहरला, मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. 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 धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.